बघा, मला सोडून नाश्ता करायला लागलेत सगळेजण. बघा बघा, हे बघा, मस्त पोहे लोणचं खाऊ लागलेत. बघा बघा, माझा आज उपवास आहे पौर्णिमाचा, तर यांचा नाश्ता चाललाय. बघा, थोडी सुद्धा दया नाही माझ्यावरती. बघा ना इकडे. ओ भाई साहब, ओ भाई साहब. नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्. हे रात्रीचा वेळ आहे. शनिवारच्या दिवशी जे 6 वाजल्यापासून आपली पौर्णिमा चालू झाली होती, तर प्रदोष काळातच पौर्णिमेची पूजा केलेली जाते, म्हणून मी संध्याकाळी हा पूजा केलेला आहे सत्यनारायणाचा. आणि हे दुसऱ्या दिवशी आपलं गुरुपौर्णिमाचा आहे. तर मी सकाळी सकाळी म्हणजे हा फक्त 12-13 मिनटाचा व्हिडिओ नाही आहे, हा पूर्ण एक दिवसाचा माझा स्ट्रगल आहे त्याच्यामध्ये. कारण कसं आहे, एक यूट्यूबर आहे ना, तो दोन लाईफ जगतो. एकतर जसं आता मी रांगोळी काढत आहे, तर ते तर मला करायचंच आहे, पण सोबतच मला व्हिडिओवरती पण फोकस करायचं आहे की व्हिडिओ कसे काढायचे, कोणत्या अँगलनी व्हिडिओ चांगला येणार आहे, क्लिअरिटी कसं येणार आहे, इकडून घेऊ का तिकडून घेऊ, कोणतं पार्ट शूट करायचं आहे, म्हणजे खूप त्याच्यामध्ये हे असतं. म्हणजे प्रत्येक यूट्यूबर, मीच नाही, दोन आयुष्य जगत असतो. कारण त्याला कुठंही गेलं तर डोक्यात एकच राहतं की नाही आपल्याला व्हिडिओ काढायचं आहे, आपल्याला व्हिडिओ काढायचं आहे. तर आता सकाळ झालेली आहे. तुम्हा सगळ्यांना गुड मॉर्निंग आणि गुरुपौर्णिमाच्या तुम्हा सगळ्यांना मनापासून शुभेच्छा. सकाळी सकाळी सगळे कामं माझे, म्हणजे एखादा सण वगैरे असला ना, उलटे चालतात माझं. उलटं म्हणजे की उठल्यावर जसं घर वगैरे झाडून घेतलं, समर्थ तर जातो सकाळी शाळेला, मग लगेच फरशी पण पुसून घ्यायची, मग कपडे पण धुवून घ्यायचं, मग आंघोळ करायचं. आणि आज तर गुरुपौर्णिमा होती, तर फरशी पुसून घेतली, कपडे धुवून घेतलं आणि त्यानंतर मग आंघोळ केलं आणि डोकं धुवायचं होतं मला, तर डोक्यावरून आंघोळ केली आणि त्यानंतर रांगोळी वगैरे काढणं, तुळशीची पूजा, आपली पूजा वगैरे करणं, त्यातल्या त्यात परत मग असं मुलांना, मला स्वतःला चहा वगैरे करून घेतलं, त्याला दूध बिस्किट दिलं, त्यांना चहा बिस्किट दिलं. त्यानंतर मग आता रांगोळी वगैरे काढून घेतली, बाहेरचं झाडून घेतलं व्यवस्थितपणे, कपडे वाळू घातले, म्हणजे आंघोळ करून कपडे पण वाळून घातले आणि त्यानंतर मग आंघोळ पण हे झालं. आता म्हणजे कपड्याचं टेन्शन आहे, म्हणजे कसं आहे, पूजा करायला पारायण करायला उशीर होऊन गेलं की मग कपडे खूप उशीर झाले की मग ते वाळत नाही. आणि आज संडे आहे, मुलांचे युनिफॉर्म वगैरे असतात, मग ते वाळत नाही, त्याच्यामुळे मग मी सकाळी लवकरच धुवून टाकले. त्यानंतर तुळशीची पूजा झाली, रांगोळी काढला म्हणजे बाहेरचा झाला, तुळशीची पण पूजा झाली, घरातली देवारीची पण पूजा झाली आहे. तर आता सगळं झालेलं आहे. त्यातल्या त्यात मग त्यांना चहा बिस्किट झालं, मग त्यांचा नाश्त्याचा वेळ झाला, नाश्ता करून दिलं. आणि आज घरी सगळे आहेत कारण आज रविवार आहे आणि गुरुपौर्णिमासुद्धा आहे. तर मग सगळ्यांना नाश्ता वगैरे करून दिलं आणि आपला तर होता उपवास, आपलं तर नव्हतं काही खायचं. मग पारायण वगैरे केलं. शेवटचा जे आज गुरुचरित्राचा जे शेवटचा आहे ते सगळे अध्याय वाचून काढलं पूर्ण सगळं. ऑलमोस्ट 1 तास लागलं, कारण शेवटच्या दिवशी पण थोडं जास्तच राहतात वाचणं. मग सगळं झालं. त्यानंतर आता आपल्याला गुरुपौर्णिमा आहे म्हणून मग मी काय केले की आपल्या घरामध्ये जेवढे पण पोथी असतात ना, ते आपण कदाचित आपल्या डोक्यात येत नाही. आता जसं स्वामीचरित्र आहे तर आपण रोज कुठं पूजा करतो त्याला, रोज चंदन लावून फुलं अर्पण करून कुठं धूप दीप अगरबत्ती नाही लावत आपण. नित्यसेवा आहे तर उघडायचं, वाचायचं, ठेवून द्यायचं, उघडायचं, वाचायचं, ठेवून द्यायचं, असंच करतो आपण. किंवा कदाचित जास्तीत जास्त काय करणार आहे आपण, डोक्याला लावून घेऊ म्हणजे पाया पडू त्याचे. म्हणून म्हणलं की आज गुरुपौर्णिमा आहे तर हे जे ग्रंथ आहेत, जे पुस्तकं वगैरे आहेत देवांचे, पोथी वगैरे आहे, ते पण आपले गुरुच आहेत. म्हणजे कुठं ना कुठं आयुष्य कसं जगायचं ते सगळं आपल्याला त्या पुस्तकातून शिकायला भेटतं. त्याच्यामुळे म्हणलं की चला आज एवढे पोथी आहेत तर वर्षातून 1 वेळा, 2 वेळा, 3 वेळा तुम्हाला जेव्हा वेळ भेटलं, म्हणजे एखादं पूजा असली, जसे लक्ष्मीपूजा असणार आता दिवाळीमध्ये, तर दिवाळीमध्ये लक्ष्मीपूजा असली की दिवाळी लक्ष्मीची जेव्हा पूजा करतो आपण त्यासमोरच आपण ह्या पोथ्यासुद्धा मांडू शकतो, कारण ते पण एक लक्ष्मीचा अवतारच आहेत सगळे. तर म्हणले की चला आपण ह्यांचीही पूजा करून घेऊया आणि मी करते हमेशाच. तर 2-3 पाठे मांडून घेतलं मस्तपैकी. एक चौरंग आणि 2 पाटं होते माझ्याकडे मोठे, जे आपल्या नॉर्मली लग्नात देतात ते, आणि एक छोटंसं पाट होतं जे मी रोज पोथी वाचायला वगैरे वापरते. मग तेच असं छान व्यवस्थित ठेवलं, त्याच्यावरती कापड घातलं एक, आणि जेवढे सगळं पोथ्या आहेत माझ्याकडे ते सगळ्या पोथ्या ठेवल्या व्यवस्थित, सगळे पोते छान पुसून घेतलं छानपैकी. आणि ज्यांना गंध लावायचा आहे त्यांना गंध लावलं, ज्यांना हळद कुंकू वाहायचं आहे त्यांना हळद कुंकू वाहिलं. परत फुलं नव्हते मग परत त्यांना अजून फुलं आणायला लावले, मग फुलं आणले त्यांनी. मग सगळ्या पोथ्यांना एक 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 व्यवस्थित फुलं वगैरे हे करून रांगोळी काढली सुंदरशी छानशी, दिवा गंध हे आपलं धूप वगैरे दाखवलं आणि किती छान असं वाटतं. म्हणजे पौर्णिमाच्या दिवशी ना असं सगळं घरानं माझ्या ना पूर्ण देव देव देवच झालेले होते. दारावर रांगोळी, किचनमध्ये तिकडे जिकडं सत्यनारायण होते तिकडं रांगोळी, इकडे रांगोळी, म्हणजे सगळीकडे म्हणजे छान वाटत होता असं. तर पोथ्या वगैरे खूप छान असे लावलेले आहे. तुमच्याकडे ह्याच्यामध्ये कोणते कोणते पोथे आहेत मला सांगा नक्की. आणि ह्या सगळ्यापैकी मी सगळंच वाचलेलं आहे, एकही पोथी नाही अशी की मी जे वाचलेली नाही आहे. सगळ्या पोथ्या वाचलेल्या आहेत मी ह्याच्यामधले. आणि खूप छान असं माझं गुरुपौर्णिमाचा दिवस गेला. एकादशीचा दिवसही तुम्ही पाहिला असेल, त्याचे व्हिडिओसुद्धा खूप छान गेला. आणि हा गुरुपौर्णिमा पण खूप छान गेला. असं म्हणजे लिटरली व्हिडिओ तर काढणं आहेच माझ्यासाठी, पण मी प्रत्येक जे सण आहे ते एन्जॉय करत आहे मनापासून. आणि तुम्ही पण एन्जॉय करा मनापासून, कारण परत कधी येणार काय नाही माहिती नाही. तर आता स्वयंपाकाला ॲक्च्युली मला खूप उशीर झालेला आहे आणि मला पण खूप जाम भूक लागलेली आहे. कारण माझा सकाळचा रुटीन असतो की मला दुनिया इकडची तिकडे होऊ दे, पण मला चहा आणि बिस्किट लागतोच लागतो. बिस्किट पाहिजे, खारी बटर जे आहे ते लागतोच लागतो. तो एक आहे माझा खूप कडक नियम आहे, म्हणजे पाहिजे. पण उपवास असल्याने काही नसलं ना मग असं वाटतं की बापरे काहीतरी खूप मोठा विसरून गेलेलं आहे असं. तर आता खीर वगैरे झालेली आहे, पटकन म्हणलं वरण नाही बनवणार, कारण वरणाला परत वेळ लागून जाईल. कारण सगळं पोथी वगैरे पूजा वगैरे करून पोथी वगैरे सगळं हे करायला मला ना मी 1 वाजता स्वयंपाक 12:45 वाजता स्वयंपाकाला लागले. म्हणजे 12:45 वाजेपर्यंत म्हणजे धुणे, म्हणजे सकाळपासूनच जे आहे कामं, धुणं, फरशी, पूजा, सगळे पूजा, सगळं उरकून झालं. मग 12:45 वाजता मी स्वयंपाकाला लागलं. म्हणलं आता वेळ होऊन जाईल खूपच. पटकन बटाटे लावले, पटकन पीठ टिंबून घेतला इकडे. आणि जे खीर आहे आपली रव्याची, ते खीर बनवलं. मग त्याच्यामध्ये पण बटाट्याचे हे पाहिजेत आपल्याला भजी. आणि नंतर ह्यांनी म्हणले की मला थोडे मिरच्याचे पण टाक. मग मिरची बटाटे सगळे हे केले, कुरड्या पापड तळलं, खीर बनवलं, भात भाजी एकदम मस्त. आणि शेवटी जे आहे गरम गरम पुरी तळून घेतलं आणि नैवेद्य दाखवलं. नैवेद्य असंच दाखवतं ॲक्च्युली, मग तेच पोरं कॉपी पेस्ट करता इकडे, मी तिकडे गेले की इकडे ते करताय. मग त्यांना जमलं नाही. मी म्हणले सर का मी नैवेद्य दाखवून देते, कारण त्यांना पण ॲक्च्युली भूक लागली होती म्हणून. मग तसं पेढा आणला होता स्वामींना, म्हणजे पोथ्यांना वगैरे काहीतरी गोड म्हणून, घरी मी केलेच होते, तरी पण म्हणलं की थोडा पेढा आणलं की मग थोडं केंद्रात पण घेऊन जाता येईल प्रसाद म्हणून. मग पेढा आणून दाखवलं होतं, पूजा झाल्यावरती आणायला लावलं होतं. आणि आता हे बघा पोथींना सगळं एक आपले जे गुरुचरित्र आहे त्यांना दाखवलं आणि एक पोथींना किंवा आपल्या देवारांना म्हणा असं 2 ताट लावलं होतं आणि एक सत्यनारायणच्या देवाला म्हणून असे 3 ताटाचा नैवेद्य लावलेला होता. आता मी आली आहे केंद्रात, कारण गुरु हे पौर्णिमा जी आहे आपले 3 वाजून 47 मिनिटापर्यंत होती दुपारचा. आणि माझा असं टार्गेट होतं की घरचं सगळं आवरून मग इकडं येऊन जे आपले गुरुपद द्यायचं आहे, म्हणजे स्वामींना गुरु करून घ्यायचं असतं ना गुरुपौर्णिमाला, तसं प्रत्येक गुरुपौर्णिमाला आपण हे करत असतो.
की आजपासून परत पुढच्या येणाऱ्या गुरुपौर्णिमापर्यंत तुम्ही आमचा संसाराचा कारभार सांभाळा, आमच्यावरती जे संकटे असतील ते तुम्ही त्याचं निवारण करा. आणि आता मी केंद्रात आले आणि खूप छान मला खूप आनंद का वाटला, कारण की एकतर केंद्रात कोणीही नव्हतं, तुम्ही बघताय, कारण मला जायला 2:30 वाजले होते. 2:30 वाजता मी तिकडे केंद्रामध्ये पोहोचले, 2:30 या 2:45 वाजता असं का समथिंग असं काहीतरी झालं होतं. आणि सकाळी खूप जास्त लोकं येऊन जातात आरती वगैरेला आणि त्यावेळी कोणीच नव्हतं. मग मनसोक्त मी व्हिडिओ शूट केला स्वामीसोबत, फोटो काढून घेतला छान. आणि खूप जास्त लोकं असले की मग थोडंसं ऑकवर्ड वाटतं त्यांच्यासमोर काढायला. मग त्यांना असं वाटतं की नाही, ही बाई ना सतत ना फोटोज काढत राहते, पण त्यांना हे माहिती नाही की हा माझा जॉब आहे. व्हिडिओ काढणं, यूट्यूबर होणं हे माझा जॉबच आहे. काहीही असलं तर मला व्हिडिओ काढावाच लागणार आहे आणि अपलोड करावाच लागणार आहे. पण ते सगळ्यांच्या डोक्यात घुसत नाही ना त्या गोष्टी. तर हे स्वामींच्या मूर्तीवरती आपल्याला 3 चमच पाणी टाकायचं होतं, त्यांना चंदन लावून फुलं वगैरे टाकून, आणि त्यानंतर तो जे तीर्थ होतो तो तीर्थ हातामध्ये घेऊन आपल्याला मंत्र म्हणून पाणी ग्रहण करायचं होतं. आणि हे आहे आपलं श्रीयंत्र. श्रीयंत्रावरती कुंकुम अर्चन करून आपल्याला कुंकू लावायचं असतो. आणि प्रत्येक एवढं छान असं वाटत होतं ना केंद्रामध्ये, तर असं वाटायचं की काय व्हिडिओ काढून काय नाही करू, बापरे एवढं सुंदर महाराजांची मूर्ती दिसत होती, एवढं मंदिर सुंदर दिसत होतं, एकदम असं फ्रेश फ्रेश, एकदम खूप फ्रेश.
कशामध्ये MBA? HR. अच्छा. माझा छोट्या बहिणीचा नवरा तेच आहे, HRच आहे. म्हणजे त्याच्यामध्येच MBA केलं त्यांनी आणि ते तिकडं त्याच्यातच HR.
तर मस्तपैकी स्वामीसोबत खूप छान असं Video वगैरे काढून घेतला. आणि त्यानंतर म्हणलं की चला आता आपल्याला पारायण करायचं आहे, नाहीतर एवढं दिवस पारायण केलेलं मग काही व्यर्थ तर काही होत नाही, पण एक आपल्याला वाटतं ना की काहीतरी खूप छान झालं, नाहीतर काहीतरी सुटून गेलं असं वाटतं.
Shri Swami.
म्हणलं की एवढं दिवस पारायण केलेले आहेत आपण, तर आज तर हमखास करायलाच पाहिजे, कारण आज तर गुरुपौर्णिमा आहे ना. मग स्वामींना मस्तपैकी मुजरा घातला, मनसोक्त व्हिडिओ काढून घेतला, फोटो काढलं, मस्तपैकी मुजरा घातला. आणि त्यानंतर म्हणलं की चला आता परत लागा कामाला. तर काय केलं, मस्त बसून घेतलं एका जागी तीर्थ वगैरे घेऊन, एक जागी बसून मस्तपैकी पोथी वाचली, कोणीतरी गुरुचरित्र वाचलेला होता तिकडे, आणि मस्तपैकी एक स्वामी चरित्र पूर्ण पाठ केला, 11 माळी जप करून घेतलं, म्हणजे दोन्ही झाली स्वामींना केंद्रामध्ये. आणि स्वामींना सांगितलं, बघा बाबा ह्याच्यानंतर आता वर्षभर नाही पूर्ण आयुष्यभरासाठी तुमच्या हातात माझं आयुष्य सोपवलेलं आहे, तुम्हाला जसं करायचं आहे तसं करा, तुम्ही ज्या झोपडीमध्ये ठेवलं तरीही आपल्याला समाधान आहे, फक्त टेन्शन घ्यायचं नाही, कारण आपल्याला स्वामी आधीच वचन देतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
इकडं तोंड करून असं साईड.
मग जेव्हा स्वामी ब्रह्मांड नायक आपल्या मागे आहे तर कशाला भीती आपल्याला, कोणत्याही गोष्टीची अजिबात भीती करू नका, भिवू नका तुम्ही जेव्हा तुम्ही स्वामी सेवेकरी असता तर. आता हे चंगूमुंगू हे पण आले मला परत घेण्यासाठी, कारण थोडासा पाऊस होता आणि मी म्हणलं त्यांना फोन करून की मला खूप भूक लागली आहे, तर पटकन या. आणि 3:47 वाजेपर्यंत माझं सगळं झालं होतं, म्हणजे स्वामी चरित्र पण झालं, हार्डली 40 मिनटं लागतात, आणि 11 माळी पण झालं.
Video get ready to fight. देखो अभी हम फाइट करने को जाने वाले बोलकर पेट भर के खा लो.
आणि घरी येऊन मस्त चेंज करून आता भूक लागली आहे, जेवण करूया. श्री स्वामी समर्थ.